Karjat Khalapur मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार श्री महेंद्र शेठ थोरवे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री जयवंत रामदास साळुंके, श्री विशाल रामदास साळुंके. जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ माथेरानला अनेक दिवसांपासून समस्यांचं ग्रहण लागलंय. काही दिवसांपूर्वी माथेरानच्या प्रवेशद्वारावर होणाऱ्या फसवणुकीवर प्रशासनानं अंकुश आणावा यासाठी माथेरानमधील सर्वपक्षीय नेत्यांनी माथेरान पर्यटन बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून आवाज उठवत माथेरान बंदची हाक दिली होती. त्यानंतर आमदार महेंद्र थोरवे यांच्या मध्यस्थीनंतर हा बंद मागे घेण्यात आला. मात्र 1 एप्रिल रोजी माथेरानचे प्रवेशद्वार असलेल्या दस्तुरी नाक्यावर आमदार थोरवे यांनी एक स्थानिक प्रशासन तसंच मूळवासी अश्वपाल संघटनेसोबत मीटिंग घेत सदर मीटिंगमध्ये घोडेवाल्यांना प्रथम प्राधान्य देण्यासाठी ई रिक्षा थांबाच तेथून हलवण्याचा स्थानिक प्रशासनाला सूचना केल्या होत्या. मात्र या निर्णयाविरोधात माथेरान पर्यटन बचाव समिती चांगलीच आक्रमक झाली होती. प्रशासनाला ई रिक्षा थांबा हलवू देणार नाही असा देखील इशारा दिला होता. येथे लाखोंच्या संख्येत येणाऱ्या पर्यटकांच्या हिताच्या सर्व विषयांना बगल दिली जात असून आता पर्यटकांची फसवणूक आणि दिशाभूल करणाऱ्यांनाच सरकार मान्य राजआश्रय दिला जाणार असल्याची भावना माथेरानकरांमध्ये उमटत असल्यानं माथेरानकरांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात विकासाच्या मुद्द्यावर सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांनी वज्रमूठ आवळून एकत्रितपणे काल 4 एप्रिल रोजी पनवेल मार्केट यार्ड येथील रामशेठ ठाकूर सभागृहात भाजप नेते रवींद्र चव्हाण तसंच पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांची भेट घेऊन आपली कैफियत मांडली. यावेळी माथेरानच्या अनेक प्रश्नांवर साधक बाधक चर्चा करताना मुख्यतः माथेरानच्या काळाची गरज असलेली ई रिक्षा यांच्या संख्येत वाढ होण्याबाबत, प्रस्तावित रोपवे प्रकल्प, फ्युनिक्युलर रेल प्रकल्प तसंच पर्यायी पनवेल धोदानी माथेरान मार्ग सुरू व्हावा यासाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माथेरानच्या प्रश्नावर लवकरच बैठक बोलवावी यासाठी सर्व माथेरानकर आग्रही होते. माथेरानचे सदर प्रश्न मार्गी लावल्यास माथेरानच्या उज्ज्वल भविष्यासाठी माथेरान नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचाच नगराध्यक्ष विराजमान असेल असे यावेळी भाजप नेते रवींद्र चव्हाण तसंच आमदार प्रशांत ठाकूर यांना माथेरानच्या सर्वपक्षीय नेत्यांकडून आश्वासित करण्यात आलं. Maharashtra News 24 साठी दिनेश सुतार, माथेरान. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्च रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्च रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्च रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.